PDM एज्युकेशनच्या एका नवीन ऑडिओबुकमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे राजमाता जिजाऊ, हिंदवी स्वराज्याची जननी. आदरणीय प्रमुख पाहुणे, मान्यवर शिक्षकवृंद आणि माझ्या येथे जमलेल्या प्रिय मित्रमैत्रिणींनो, आज मी आपल्यासमोर राजमाता जिजाऊ यांच्याविषयी काही माहिती सांगणार आहे, तरी ते आपण शांततेने ऐकावी अशी आपणास विनंती. राजमाता जिजाऊ म्हणजेच jijamata जिजाबाई शहाजीराजे भोसले या भारतीय इतिहासातील एक अद्वितीय आणि तेजस्वी व्यक्तिमत्व होत्या. त्या केवळ छत्रपती शिवाजी महाराजांच्या माताच नव्हत्या, तर स्वराज्याची संकल्पना प्रत्यक्षात साकार करणाऱ्या महान स्त्री होत्या. जिजाऊंच्या संस्कारांमुळेच छत्रपती शिवाजी महाराज घडले असे म्हटले तर ते अतिशयोक्ती ठरणार नाही. त्यांचे संपूर्ण आयुष्य संघर्ष, त्याग, शौर्य, श्रद्धा आणि राष्ट्रनिष्ठेने भरलेले होते. जन्म व कुटुंब पार्श्वभूमी. राजमाता जिजाऊ यांचा जन्म इसवी सन 1598मध्ये सिंदखेड, जिल्हा बुलढाणा येथे झाला. त्या सिंदखेडचे देशमुख लखुजी जाधव यांच्या कन्या होत्या. जाधव घराणे हे त्या काळातील प्रतिष्ठित व शूर मराठा घराणे होते. लहानपणापासूनच जिजाऊंना राजकारण, युद्धकौशल्य, धर्म, नीती व इतिहास यांचे संस्कार मिळाले. त्यांचे बालपण शौर्यकथा, रामायण, महाभारत तथा पुराणांच्या गोष्टी आणि मराठा पराक्रमाच्या कहाण्यांत घडले. विवाह व कौटुंबिक जीवन. जिजाऊंचा विवाह वेरूळचे सरदार शहाजीराजे भोसले यांच्याशी झाला. शहाजीराजे हे पराक्रमी सरदार होते आणि निजामशाही, आदिलशाही व मुघल अशा विविध सत्तांच्या दरबारात त्यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. विवाहानंतर जिजाऊंना सतत अस्थिर राजकीय परिस्थितीचा सामना करावा लागला. पती युद्धात व्यस्त असताना कुटुंबाची जबाबदारी त्यांनी समर्थपणे सांभाळली. मातृत्व व संस्कार. राजमाता जिजाऊ यांचे मातृत्व अत्यंत प्रेरणादायी होते. त्यांच्या अनेक अपत्यांपैकी छत्रपती शिवाजी महाराज हे इतिहासात अजरामर झाले. शिवाजी महाराजांच्या बालमनावर जिजाऊंनी देशप्रेम, स्वधर्म, स्वराज्य, न्याय आणि पराक्रम यांचे बीज रोवले. त्या शिवांना रामायण, महाभारत, पुराणे आणि संतांची चरित्रे सांगत. परकीय अन्यायाविरुद्ध उभे राहणे हेच खरे धर्मकार्य आहे, हा विचार त्यांनी बालवयातच शिवाजी महाराजांच्या मनात बिंबवला.
जिजाऊंनी शिवाजी महाराजांच्या मनात स्वराज्याची कल्पना रुजवली. त्या काळात मराठा समाज परकीय सत्तांच्या अधीन होता. जिजाऊंना हे मान्य नव्हते. आपल्या मातृभूमीवर स्वतःचे राज्य असावे, जेथे न्याय, धर्म आणि समानता नांदेल, असे त्यांचे स्वप्न होते. हेच स्वप्न पुढे शिवाजी महाराजांनी प्रत्यक्षात साकार केले. जिजाऊंनी आपला मुलगा शिवाजी महाराजांना रामायण, महाभारत, संतांचे विचार आणि स्वराज्याचे स्वप्न सांगून घडविले. रयतेचे राज्य ही संकल्पना त्यांनी शिवरायांच्या मनात रुजवली. जिजाऊंनी केवळ संस्कारच दिले नाहीत, तर प्रत्यक्ष प्रशासनातही योगदान दिले. जिजाऊंनी पुण्याच्या लाल महालात शिवाजी महाराजांचे संगोपन केले. त्यांनी किल्ल्यांचे महत्त्व ओळखले होते आणि किल्ले व्यवस्थापनात लक्ष घातले. शिवाजी महाराज जेव्हा मोहिमांवर असत, तेव्हा मागील बाजूची व्यवस्था, प्रजा व सैन्याची काळजी जिजाऊ घेत असत. धार्मिक व सामाजिक कार्य. जिजाऊ अत्यंत धार्मिक आणि परोपकारी होत्या. त्या देव, देश आणि धर्म यांचा समतोल विचार करत. त्यांनी अनेक मंदिरांचे जीर्णोद्धार केले, दानधर्म केला आणि गरिबांची सेवा केली. परंतु त्या अंधश्रद्धेच्या विरोधात होत्या. धर्म म्हणजे अन्याय सहन करणे नव्हे, तर अन्यायाविरुद्ध लढणे आहे, हा विचार त्यांनी कायम जपला. शिवाजी महाराजांच्या जीवनातील मार्गदर्शक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या प्रत्येक निर्णायक टप्प्यावर जिजाऊ मार्गदर्शक ठरल्या. अफजल खानाचा वध, स्वराज्याचा विस्तार, किल्ले जिंकणे या सर्व घटनांमागे त्यांच्या संस्कारांची छाप दिसते. महाराजांनी कधीही आईच्या शिकवणीचा विसर पडू दिला नाही. जिजाऊंनी आपला मुलगा शिवाजी महाराजांना रामायण, महाभारत, संतांचे विचार आणि स्वराज्याचे स्वप्न सांगून घडविले. रयतेचे राज्य ही संकल्पना त्यांनी शिवरायांच्या मनात रुजवली. बाळ शिवबांच्या मनात त्यांनी हिंदवी स्वराज्य निर्माण करण्यासाठी आत्मविश्वास जागृत केला. तसेच सर्वसामान्य माणसांना त्यांचा आदर्श राजा दिला. जिजाऊंचे जीवन सुखासीन नव्हते. त्यांच्या अनेक मुलांचे अकाली निधन झाले. पती शहाजीराजे दूर प्रदेशात राहत असत. तरीही त्यांनी कधीही धैर्य सोडले नाही. संकटातही त्या खंबीर राहिल्या आणि शिवाजी महाराजांना मानसिक आधार दिला. राजमाता जिजाऊ यांचे निधन 1674 मध्ये झाले, म्हणजेच शिवाजी महाराजांच्या राज्याभिषेकाच्या काही दिवस आधी. स्वराज्य प्रत्यक्षात साकार होताना पाहण्याचे सौभाग्य त्यांना लाभले. त्यांचे निधन हे मराठा साम्राज्यासाठी मोठी हानी होती. ऐतिहासिक महत्त्व.
राजमाता जिजाऊ यांना स्वराज्याची जननी असे गौरवाने म्हटले जाते. त्यांनी एका योद्ध्याला जन्मच दिला नाही, तर एका युगपुरुषाला घडविले. त्यांच्या विचारांनी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेला, समाजाला दिशा दिली. राजमाता जिजाऊ आजही आदर्श आई, नारी शक्ती, धैर्य आणि देशभक्तीचे प्रेरणास्थान आहेत. आपण सर्वांनी त्यांच्या विचारांपासून प्रेरणा घेऊन चांगले नागरिक बनण्याचा संकल्प करूया. जिजाऊ असत्या म्हणून शिवाजी महाराज घडले आणि शिवाजी महाराज घडले म्हणून स्वराज्य घडले. वीर राजमाता जिजाऊंनी अखेरचा श्वास 17 जून 1674 मध्ये घेतला. वीर ज्या मातेचा मुलगा, धन्य ती आई, नाव तिचे जिजाऊ, शिवबांची ती आई. जय हिंद, जय भारत. धन्यवाद. अशाच नवनवीन ऑडिओबुक ऐकण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.